आहे. तर आज आपण बनवणार आहोत एक काळ्या मसाल्याची मस्त झणझणीत अशी मटकीची रेसिपी. तर छान अशी गावरान पद्धतीने आपण मस्त काळ्या मसाल्याची भाजी बनवणार आहे. तर व्ह्युअर जॉईन होईपर्यंत आपण आपल्या साहित्य काही लागेल ते मी संपूर्ण असं तयार करून ठेवणार आहे. तर नक्की तुम्ही व्हिडिओ जॉईन व्हा आणि आपण कांदे भाजून आणि मगच काळ्या मसाल्याची भाजी बनवणार आहे. तर नक्की तुम्ही व्हिडिओ जॉईन करा आणि मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करणार आहे. तर झणझणीत अशी मस्त काळ्या मसाल्यातली मटकी आपण बनवणार आहे. आपण नेहमीच मिसळ तर बनवतोच, मिसळ बनवतो, लाल मिरचीची बनवतो, सुकीसुद्धा बनवतोच, पण आज आपण अशी छान अशी झणझणीत अशी मटकी बनवणार आहे आणि काळ्या मसाल्यातली बनवायची आहे. तर ती कशी बनवायची याचा आजचा आपला हा व्हिडिओ आहे. तर नक्की तुम्ही जॉईन व्हा. तर यासाठी मी मटकी घेतलेली आहे. तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर थोडे व्ह्युअर्स जॉईन होऊन देऊया आणि मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करणार आहे. तर सर्व जे कांद्याचे टरकल आहेत ते काढून घेऊन कापून आणि मगच मी कांदा अशा प्रकारे भाजून घेते. तर झटपट भाजी कशी बनवता येईल यासाठी खासच आपली ही रेसिपी आहे. तर काळ्या मसाल्यातली मटकी खूपच छान लागते आणि तुम्ही नक्की अशी बनवून बघा. आणि नेहमी नेहमी तीच तीच मटकी खाऊन सुद्धा कंटाळा येतो, तर वेगवेगळ्या प्रकारे मटकी करून बघायची आहे. तर आपले व्ह्युअर्स जॉईन होईपर्यंत आपण वेट करणार आहेत आणि मगच आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर काळ्या मसाल्यातली बनवायची आपल्याला सुंदर अशी मस्त भाजी बनवायची आहे. तर अशी कांदा भाजून, गॅसवर कांदा भाजून भाजी खूप छान होते काळ्या मसाल्याची. कुठलीही भाजी जर आपण कांदा असा भाजून घेतला तर खायला सुद्धा छान लागते आणि भाजीला कलर सुद्धा छान येतो.
तर पटपट असे जॉईन व्हा आणि आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तर तुम्हाला अशी चटपटीत भाजी हवी असेल तर नक्की Jk Kitchen Recipesला Subscribe करा. चमचमीत अशी भाजी आज आपल्याला बनवायची आहे. तर मी व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपले सर्व साहित्य मी गोळा करून घेते आणि पटपट अशी भाजी बनवण्यासाठी सर्व साहित्य आपण तयार करून ठेवलेले आहे. तर यासाठी आपण लसूण सुद्धा सोलून घेणार आहेत आणि लसूण सुद्धा मी सोलणार आहेत. छान अशी काळ्या मसाल्यातली चमचमीत भाजी आपल्याला बनवायची आहे. लसूण सुद्धा मी सोलून घेते. तर गॅसवर आपण कांदे भाजून घेणार आहेत. तर कांदे अशी गॅसवर भाजली की चव छान येते, म्हणून मी गॅसवर कांदे अशी भाजून घेणार आहे. तर लसूण सुद्धा सोलून घेते. तर आपण रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्ही जॉईन व्हा, म्हणजे मग आपल्याला रेसिपीला सुरुवात करता येईल. आज शंभोज ब्लॉग. तर आज काळ्या मसाल्यातली मटकीची भाजी आहे. Thank you video join झाला याबद्दल.
तर कांदा आपण छान असा भाजून घेणार आहे आणि कांदा एक साईडने झालाय तर मी त्याला पलटी मारते. तर तर व्हिडिओला शेवटपर्यंत भाजी कशी बनवणार आहे हे तुम्ही मला आणि व्यवस्थित अशी आपण आज अशी भाजी बनवणार आहे. तर कांदे जे आहेत ते अगोदर भाजून घेणार आणि मग मग आपण ही भाजी बनवणार आहे. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ जॉईन राहा. तर आपण नेहमीच मटकीची भाजी खातोच. भाजी जी बनवतो ती पिवळ्या मसाल्यातली किंवा हिरव्या मिरचीची भाजी बनवतो किंवा मग मिसळ बनवतो. पण आजचे जे आपण रेसिपी बनवतोय ती मस्त काळ्या मसाल्यातली झणझणीत अशी भाजी बनवायची आहे आणि छानसुद्धा होणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ जॉईन करा. तर कांदे अशी भाजत आलेली आहे. कांदे अशी चुलीवर किंवा गॅसवर छान अशी भाजून घेतली की भाजीसुद्धा छान तयार होते. तर तुम्हाला कसली मटकी आवडते हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. तर यासाठी एवढी अशी मटकी मी घेतलेली आहे. तर आपण ही स्वच्छ धुवून घेणार आहेत आणि मगच भाजी तयार करणार आहेत.
दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. छान अशी दोन ते तीन पाण्याने मटकी धुवून घ्यायची आहेत आणि मग आपण भाजी बनवायची. तर मी मटकी धुवून घेतली आणि अशी छान अशी मोड आलेली मटकी आहे. तर कांदे भाजलेले आहेत, आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे कांदे भाजलेले आहेत आणि आपण खोबरं सुद्धा यावरच भाजून घेणार आहे. आणि असं भाजून खूप छान अशी भाजी तयार होते. तर अशा प्रकारे आपण भाजून घ्यायचे. तर तर खोबरं आपण भाजून घेणार आहेत आणि खोबरं सुद्धा गॅसवरतीच भाजणार आहे. खोबरं सुद्धा आपण असं गॅसवर भाजून घेतलेले आहे. तर आता आपण याचं वाटण बनवणार.
सुरुवातीला आपण मटकी शिजवून घेणार आहे. व्हिडिओ दिसत नाही एवढा खास. तर गॅसवर आपल्याला मटकी शिजवून घ्यायची आहे. मटकी शिजवून घेतल्यानंतरच आपण छान अशी फोडणी देणार आहेत आणि मग वाटण सुद्धा त्याचं आपल्याला बनवायचं आहे. तर आपण अगोदर मटकी शिजवून घेऊया आणि मगच भाजीला फोडणी देऊया.
तर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल घालायचं आहे. तर आपल्याला काळ्या मसाल्यातली छान अशी मटकी बनवायची आहे. तर आपण मटकी परतून घेणार आहे.